नमस्कार, Taloda वृत्तांकनमध्ये आपलं स्वागत आहे. जर आपण नवीन असाल तर कृपया चॅनलला Like आणि सबस्क्राईब करा व बेल नोटिफिकेशन ऑलवर सेट करा. तुळशीपानांवर विठ्ठलमय संदेश, राधेश पाटीलची अभिनव कला ठरते कौतुकाचा विषय. नंदुरबार जिल्ह्यातील कोरीट गावातील 12वी इयत्तेतील विद्यार्थी राधेश भूपेंद्र पाटील सध्या आपल्या अनोख्या कलेमुळे सर्वांचं लक्ष वेधून घेत आहे. त्याने पारंपरिक तुळशीपानांवर श्री विठ्ठलाची विविध मुद्रा असलेली चित्रे रेखाटून एक आगळावेगळा आध्यात्मिक आणि कलात्मक उपक्रम सुरू केला आहे. राधेशने केवळ रंग आणि रेषांच्या सहाय्याने तुळशीपानांवर विठ्ठलाची रूपे साकारली नाहीत, तर त्यातून भक्ती मनात असते आणि ती कलातून व्यक्त झाल्यास अधिक प्रभावी ठरते, असा गहन आध्यात्मिक संदेशही दिला आहे. त्याने ही चित्रे अत्यंत सूक्ष्मपणे, श्रद्धेने, बारकाईने रेखाटली आहेत. विशेष म्हणजे या कलाकृतींसाठी कोणतेही शुल्क आकारले जात नसून ती भक्तांना विनामूल्य वाटप केली जाणार आहेत. राधेशच्या या उपक्रमाची दखल जिल्हाधिकारी डॉक्टर मित्ताली सेठी यांनीही घेतली. त्यांनी राधेशला जिल्हाधिकारी कार्यालय, नंदुरबार येथे बोलावून त्याचा सत्कार केला आणि त्याच्या कलात्मकतेची व सामाजिक जाणीवेची प्रशंसा केली. राधेशसारख्या विद्यार्थ्यांनी केवळ कलेतच नव्हे तर समाजात सकारात्मकता पेरण्याचे कामही केले आहे, असे जिल्हाधिकारी मॅडम यावेळी म्हणाल्या. राधेशने हे कार्य केवळ कला म्हणून नव्हे तर विठ्ठल भक्तीतून समाजात सकारात्मक ऊर्जा पसरावी या उद्देशाने सुरू केले आहे. त्याची ही निर्मिती केवळ चित्रकला नसून भक्तिभावाने साकारलेली एक नवनिर्मिती आहे. राधेशच्या या कार्याचे स्थानिक पातळीवर मोठे कौतुक होत असून त्याचे शाळेतील शिक्षक, पालक आणि परिसरातील नागरिक यांना त्याचा अभिमान वाटत आहे. त्याच्या या अभिनव कल्पनेला विठ्ठल भक्तीला कलेची जोड म्हणून गौरवण्यात येत आहे. राधेशच्या मते यामागचा हेतू केवळ कला नाही, ती एक भक्तीची शांती आहे, जिच्या प्रत्येक रेषेत एक मंत्र आहे.